मी समीर शिंदे, कान्हरवाडी, ता-कडेगाव, जिल्हा सांगली. मी साधारणतः गेले 4-5 वर्षापासून ढोबळी मिरचीची लागण करतो आहे आणि गेल्या 3 वर्षापासून मी सोनहिऱ्याची वेगवेगळी प्रकारची खतं वापरतो. त्याच्यात सोनहिऱ्याचं जे कंपोस्ट आहे भूमी गोल्ड म्हणून, ते मी एक 2-3 वर्षापासून वापरत असताना मला असा अनुभव आला की भूमी गोल्ड वापरल्यानंतर त्याच्यामध्ये सुपीकता तर जमिनीची वाढतेच, परंतु रोगराईला जी शिमला मिरची माझी आहे तिला अटकाव होतो, रोगराईचं प्रमाण कमी होतं आणि जमिनीतील सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढतं. मी साधारणतः मागच्या मागच्या 2 वर्षापूर्वी 50 गुंठे क्षेत्रासाठी जवळजवळ 65 बॅग भूमी गोल्डच्या वापरल्या होत्या. त्याचा मला चांगला रिझल्ट आल्यानंतर गेली सलग 2 वर्ष मी भूमी गोल्डच वापरत आहे आणि यावर्षीसुद्धा मी या शेतात उभा इथं भूमी गोल्ड वापरलेला आहे. आणि याच्यामध्ये कच्चा बेड पाडल्यानंतर त्याच्यामध्ये ते प्रत्येक एका एका सरीसाठी एक एक भूमी गोल्डची बॅग मी याच्यामध्ये विस्कटून घेऊन परत पक्का बेड हे केला. माझ्या अनुभवानुसार शिमला मिरचीमध्ये रोगाचं प्रमाण जास्त असतं, परंतु भूमिगोल्ड जेव्हापासून मी वापरतो आहे तेव्हापासून रोगराईचं प्रमाण मला कमी जाणवलं आणि त्याच्यामध्ये जी 16 सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत आपली, ती जी पिकांसाठी उपयोगी असतात, त्याच्यामुळं जमिनीची सुपीकता पण वाढते आणि सेंद्रिय कर्ब पण वाढतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याची बॅगसुद्धा स्वस्त असल्यामुळे मी गेले 2-3 वर्षापासून भूमी गोल्डच प्रिफर करतो. तरी ते सर्वांनी घेऊन आपल्या शेतीची आणि जमिनीची सुपीकता वाढवावी.